नमस्कार मंडळी, आज आपण पाहू दुधी भोपळ्याची रसभाजी कशी बनवायची.
आज मी बाजारातून दुधी भोपळा आणला आहे, कोवळा आहे छान. तर हे आता ह्याचे साल काढून बारीक तुकडे करून घेणार आहे. तर ते कसं करायचं, त्यासाठी काय काय साहित्य लागते बघा. त्यासाठी दुधी भोपळ्यासाठी मी एक चमचा मुगाची डाळ घेतली, ती भिजवून जास्त झालेली आहे. अर्धा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, अर्धा कांदा बारीक चिरून घेतला आहे, कोथिंबीर घेतल्या. इथं मीठ चवीनुसार लागणार आहे, जिरे अर्धा चमचा, मोहरी अर्धा चमचा, धनेपूड अर्धा चमचा, जिरेपूड अर्धा चमचा, कांदा लसूण मसाला चार चमचे घेतलेत, हळद अर्धा चमचा, आलं लसूण पेस्ट एक चम छोटा चमचा घेतलेला आहे. पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये मी गॅसवर पॅन ठेवला आहे, त्याच्यात मी दोन चमचे तेल घातले. असे दुधी भोपळ्याचे तुकडे करून घेतलेत बारीक. तेलामध्ये मोहरी घालायचे, जिरे घालायचे, ते तडतडल्यानंतर कांदा घालायचा आहे, कांदा भाजत आल्यावर टोमॅटो घालायचा आहे, त्यानंतर आलं लसूण पेस्ट घालायचे, नंतर हळद घालायचे, धनेपूड, जिरेपूड घालायचे, कांदा लसूण मसाला चार चमचे घेतला तो घालायचा. आपण आपल्या तिखटानुसार घेऊ शकता, कमी जास्त तिखट होऊ शकते. मीठ चवीनुसार घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हे तुकडे केलेले दुधी भोपळ्याचे ते घालायचे. हे साल काढून तुकडे करून घेतले स्वच्छ धुवून. त्याच्यानंतर ही भिजवलेली मुगाची डाळ घालायची. यामध्ये आता गरम पाणी चार वाटे घालते मी. तीन चार वाट्या एकसारखं करून घ्यायचं आणि त्याच्यावर झाकायचं आहे. एक दहा पंधरा मिनटं तसंच ठेवायचं. आपली दुधी भोपळ्याची भाजी झाली का पाहू. तर मस्त रसभाजी छान झालेली आहे. तर याच्यामध्ये मी आता कोथिंबीर घालते. सुंदरच वास पण छान आलेला आहे, सुगंध. तर भाजी खूप छान झालेली आहे. आपली दुधी भोपळ्याची रसभाजी खूप छान झालेली आहे. अशी करून बघा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. आता पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.